आम्ही शिवबाचे मावळे.
57 नामदार खान आणि शाहिस्तेखान. महाराजांनी सूर्यरावाचे प्रभावळी हे मोठे गावही जिंकले. त्याचे राहणे शृंगारपूर व प्रभावळी या दोन्ही स्थळी आलटून पालटून असे. शृंगारपुरास महाराजांचा मुक्काम होता. आपली वतने चालू ठेवा म्हणून विनंती करण्यासाठी अनेक वतनदार त्यांच्याकडे येत होते. गोळवली येथील पाध्ये उर्फ गोळवलकर घराण्यातील नारो अनंत, केसो विठ्ठल व केसो राधो हे तीन पुरुष आपले धार्मिक वतन चालू ठेवा म्हणून विनंती करण्यास आले होते. गोळवलकर मंडळींनी महाराजांना सांगितले की आमच्या घराण्यास सत्तेश्वर राजाचा राजा सत्याश्रय पुलकेशीन बदामीचा चालुक्य सम्राट इसवी सन 7वे शतक ताम्रपट आहे. महाराजांनी त्यांचे वतन कायम ठेवण्याचे आश्वासन दिले, परंतु अशी फारच थोडी वतने त्यांनी चालू ठेवली. बाकीची असंख्य लहान मोठी वतने त्यांनी बंद करून टाकली, कारण राजश्रींचे राज्यात वतने द्यावयाचा दंडक नाही. प्रभावळी सुभ्यावर महाराजांनी त्र्यंबक भास्कर यांची सुभेदार म्हणून नेमणूक केली. याच सुभ्यावर पुढे पिलाजी निळकंठराव सरनाईक सुभेदार होता व त्याच्यानंतर रघुनाथ बल्लाळ आत्रे हे सुभेदार होते. वतन आणि जहागीर असलेले लोक हे स्वार्थीच असावयाचे असा साक्षी इतिहासाने हजारो दिले आहे. महाराजांच्या विरुद्ध लढलेल्या स्वजनांना आपल्या जहागिरी व वतने टिकवण्याची व अधिक मिळवावयाची ओढ होती असेच दिसून येते. स्वार्थासाठी धरसोड करणे हा वतनदारांचा कुळधर्म बनून गेलेला असे. खोपडे, मोरे, सुर्वे, होनप वगैरे उदाहरणे अनेक आहेत. त्यातील हे पहा आणखी एक, सावंतवाडीकर खेम आणि लखम सावंत भोसले. अफजल प्रसंगापूर्वी या भोसले सावंतांनी महाराजांकडे पितांबर शेणवईस पाठवून करार करून दिला. दिनांक 5 मार्च 1659 होता की तुमच्याशी निष्ठेने वर्तू, स्वराज्य साधनाच्या ठाई महाराजांच्या वकिलापाशी मध्ये राहून तुरुक लोकांचे साधन करू. पण अफजल वधानंतर दोरोजी आणि इतर मराठे दक्षिण म्हणजेच तळकोकणात स्वराज्याचा विस्तार करू लागले. तेव्हा विजापुराच्या प्रख्यात खवास खान नावाच्या सरदाराने वेंगुर्ला प्रांताच्या बंदोबस्तासाठी काजी अब्दुल्ला नावाच्या सरदाराची रवानगी केली. यावेळी सावंतांचे कर्तव्य होते की त्यांनी स्वराज्याच्या सरदारास मदत करावी, परंतु सावंतांनी मदत केली काजी अब्दुल्लालाच आणि कुडाळ प्रांतात मराठ्यांना त्यांनी घुसू दिले, परंतु सावंत माघारी वाडीला गेले. ही संधी साधून मराठ्यांनी कुडाळ जिंकले, परंतु सावंतांनी ते पुन्हा हिसकावून घेतले. म्हणजे या सरंजामदार वतनदारांची निष्ठा तरी कोणती होती? स्वार्थ हीच त्यांची निष्ठा. वाटेल ते करून वतने मिळवायची आणि वाटेल ते करून ती टिकवायची, हेच त्यांचे अवतार कार्य. वतनदारातील हे भयंकर विष महाराजांनी पक्के ओळखले होते. म्हणूनच ते शक्य तेवढी वतने जप्त करीत होते आणि शक्यतोवर नवीन वतने कोणालाही देत नव्हते. सर्व वतनदारी एकदम नामशेष करणे त्यांना इच्छा असूनही शक्य होते असे नाही, कारण हे सर्व असंतुष्ट आत्मे स्वार्थासाठी केव्हा फितुरी आणि बंडे करतील याचा नियम काय? त्यासाठी लोकांच्या मनाचीच प्रगती होणे जरूर होते. महाराजांचा तोच प्रयत्न होता. वतननिष्ठेवरून आणि राजनिष्ठेवरून स्वराज्य निष्ठेवर लोकांची मने कशी जडतील याचा ते प्रयत्न करीत होते. मराठियांचे गोमटे करणारे हे महाराष्ट्र राज्य आहे असे ते म्हणत ते याच करिता. हे काम परमदुष्कर होते, कारण लोकांत सामाजिक व राजकीय विवेकाचा पूर्ण अभाव होता. शिक्षणाच्या व्याख्याच मुळी वेगळ्या होत्या. अगदी नेमके बोलावयाचे म्हणजे समाज व राष्ट्र म्हणून काही एक नवीन जगायचे असते याची कल्पनाच कोणाला नव्हती. हजारो आणि लाखो लोक बादशाही सैन्यात दाखल होऊन महाराजांवर चालून येत. प्रत्यक्ष नात्यातले लोक, व्याही, जावई, मेहुणे सुद्धा शत्रूला सामील असत. याचा अर्थ काय? महाराजांच्या स्वराज्य साधनेच्या कार्यात आज सामील झालेले सुर्वे, खोपडे, होनप, सावंत, बाबाजी भोसले, मोरे उद्या लगेच बादशहाच्या सैन्यात जाऊन उभे राहत. याचा अर्थ काय? राष्ट्रभावना हा फार शब्द अवघड झाला, पण स्वराज्य स्थापना, धर्मसंस्थापना, गो ब्राह्मण प्रतिपालन, तीर्थक्षेत्रांची मुक्तता व उद्धार, देवाधर्माचे संरक्षण हे शब्द आणि त्यांचे अर्थ निदान तोंडावळ्यावरून तरी समजण्यासारखे होते की नाही, पण महाराजांशी वैर करणाऱ्या व स्वराज्यात सामील न होणाऱ्या आमच्याच लोकांना त्यांचे किंचितही महत्त्व पटलेले नव्हते. तळकोकणावरील या दुसऱ्या स्वारीतच इसवी सन 1661 थेड, रेडी, बांदा, आरोदा, तेरेखोलपर्यंत जाऊन सावंतांना ताळ्यावर आणण्याचा प्रयत्न महाराजांनी केला असता, परंतु पुण्यात नवाब शाहिस्तेखानाने तळ दिलेला होता व त्याच्या फौजा कल्याण प्रांतात धामधूम करीत होत्या, म्हणून तिकडेही लक्ष देणे जरूर होते. तळकोकणात स्वराज्य झाले. लोकांच्या जीवनातच त्याचा साक्षात्कार स्पष्ट होऊ लागला. देवरुख येथे एक जुने राममंदिर होते. सुलतानी अंमलात रामाच्या मंदिरातील मूर्ती तळ्यात फेकून देण्यात आल्या होत्या. स्वराज्य आल्याबरोबर प्रजेपैकीच साने नावाच्या माणसाने ते मंदिर पुन्हा बांधले आणि तळ्यातून मूर्ती बाहेर काढून पुन्हा स्थापना केली. शिवाजी महाराजांची स्वराज्यासाठी कोकणात ही धामधूम चालू असतानाच महाराज साहेब शहाजीराजे यांनी दक्षिण तेलंगणा पट्टाला वेढा दिला. दिनांक 25 डिसेंबर 1660 आणि 40 दिवसात ते स्थळ त्यांनी जिंकले. दिनांक 4 फेब्रुवारी 1661. तसेच त्यांनी पोर्टो नोव्हो बंदर जिंकले. जुलै 1661 पोर्टो नोव्होला राजांनी केलेल्या लुटीत इंग्रजांनाही तडाखा बसला व त्यांचे 30,000 पेगाडोंचे सुमारे 1,05,000 रुपये नुकसान झाले. शहाजीराजे चंदावर प्रांती आदिलशहाचे सरदार या नात्याने नायकांचा प्रदेश जिंकित होते, परंतु बव्हंशी तो प्रदेश त्यांच्या स्वतःच्याच हातात राहणार होता. शिवाजी महाराज कोकणची मोहीम फत्ते करून देशावर येण्यास निघाले. येताना त्यांचा मुक्काम 2 दिवस महाड येथे होता. इसवी सन 1661 मे अखेर. तेथून ते राजगडास जावयास निघाले. रायगड, लिंगाणा, तोरणा ते राजगड या अवघड मार्गाने ते गेले असतील असे वाटते. ही वाट अवघड असली तरी कमी अंतराची आहे. महाराज राजगडावर येऊन दाखल झाले. उन्हाळा संपला होता. जुलै प्रारंभ झाला आणि एके दिवशी कुलस्वामिनीची खासा स्वारी राजगडावर पालखीत बसून आली.
उदोकार झाला. अष्टभुजा भगवती जगदंबा आदिशक्ती श्री तुळजाभवानी खडग धनुष्य बाण ढाल शंख त्रिशूळ हाती धारण करून मस्त महिषासुराचे वक्षी उजवे हात त्रिशूळ प्रहार करून डावे हाते त्याची शेंडी धरून सव्य पाय सिंहाचे पाठीवरी सिंहे दैत्याचे मनगट पकडले आहे. सव्य व वाम कर्णावरी चंद्रसूर्य झळकतात. मस्तकी मुकुटावर शिवलिंग विराजमान झाले आहे. अंबा बहुत बहुत प्रसन्न मुद्रा करून सुहास्य वदन दर्शन देत आहे. अशी बहुत बहुत देखणी श्रींची मूर्त राजश्री मंबाजी नाईक बिन गोमाजी नाईक पानसरे यांनी त्रिशूल गंडकीची शिळा पैदा करून हुन्नरवंत शिल्पी त्याच प्रांतीचे मिळवून श्रमे करून सिद्ध केली. महाराज राजेश्री साहेब राजगडी होते. राजेश्री साहेबांचे दर्शनार्थ गडावरी आणली. राजेश्री साहेब रजावंद झाले. श्रींची स्थापना प्रतापगडावरी करावयाचा सिद्धांत करून राजश्री मोरोपंत पंडित पिंगळे यांचे समागमे श्री प्रतापगडावरी पाठविली. उत्तम साहित्य केले. शुभ मुहूर्तावरी श्रीची स्थापना केली. धर्मदान उदंड केला. श्री भवानीस रत्नखचित अलंकार भूषणे नाना प्रकारची केली. नित्यपूजा महोत्सव चौघडा छबिना होम हवन बलिदान नैवेद्य नंदादीप पुराण प्रवचन गोंधळ इत्यादी गोष्टींची मोईर करून दिली. वेदमूर्ती विश्वनाथ भट्ट हडप यांची श्रींची पूजा सांगितली. स्वतः महाराज देवीचे भोपे बनले. परंतु राज्यकर्म करणे येथे कारणे गडावर महाराजांचे नित्य राहणे घडत नाही. म्हणून मंबाजी नाईक पानसरे यास महाराजांनी आपले प्रतिनिधी म्हणून श्री सन्निध ठेविले. श्रीस खासा चाकरवर्ग नेमून दिला. पेशवा, पुजारी, पुराणिक, फडणीस, हवालदार, खाटीक वगैरे नेमले. दर पौर्णिमेस छबिना व बकऱ्याचा बळी आणि दर खंडे नवमीस व दसऱ्याच्या आजबळीची मोहीम केली. स्थापना सुमारे जुलै 1661. महाराजांनी आपल्या मंत्रिमंडळात थोडा बदल केला. सामराजपंतांचे जागी नरहरी आनंदराव यास पेशवाई दिली आणि अनाजी दत्तो यास वाकणीशी दिली. मंत्र्यांना पालख्यांची नेमणूक करून दिली. दिनांक 21 ऑगस्ट 1661 भाद्रपद वद्य 9 शके 1583 रोजी दिनांक 7 सप्टेंबर 1661 महाराजांच्या दरुनी महालात पाळणा हलला. महाराजांस कन्या झाली. तिचे नाव सकवारबाई ठेविले. पण कोणत्या राणीसाहेबांना ही राजकन्या झाली हे इतिहासाला माहीत नाही. त्यांस एकूण 8 राण्या होत्या. शाहिस्तेखानाचे सरदार पावसाळ्यानंतर पुन्हा धामधूम करू लागले. बुलाकी नावाच्या सरदाराने देहरीगडास वेढा घातला, परंतु कावजी कोंढाळकराने बुलाकीवर चालून जाऊन त्याची 400 माणसे मारून काढली. त्याचा वेढा उठवून लाविला. तापीचे दिवस, ऑक्टोबराचा उन्हाळा आलाय. महाराज वर्धनगडावर गेले आणि तेथेच उष्णकाळ राहिले. ऑक्टोबर 1661. शाहिस्तेखान पुणे प्रांतात आल्यावर मराठी टोळ्यांनी त्याला गनिमी काव्याने सतावून सोडलेच होते. त्यातच नेतोजी पालकराने छापे घालावयास आरंभ केल्यावर जास्तच मजा आली. नेतोजीने प्रारंभी परिंड्याचे बाजूस धावाधाव केली. नंतर कारतलब खानाचा उंबरखिंडीत पराभव केल्यानंतर तेथेच तळ देऊन बसण्याची त्याला महाराजांची आज्ञा केली होती. नंतर नेतोजीला त्यांनी मोगलांवर छापे घालण्यास सोडला. नेतोजीने पुन्हा सुपे ते परिंडा भागात धामधूम घातली. याची बातमी शाहिस्तेखानाला समजली. याचवेळी महाराजांचे 2000 हशम जुन्नर परगण्यात वाडे व त्या जवळच्या गावातून खंडणी वसूल करीत अशी खानाला खबर आली. म्हणून खानाने जाधवराव, शेख हमीद, इस्माईल खान, सैफ खान वगैरे सरदारांस जुन्नर व आंबेगाव परगण्यात रवाना केले. परंतु रवाना केलेल्या सरदारांनी जाऊन काय केले कोण जाणे. त्यांची व मराठ्यांची गाठ पडल्याची नोंद नाही. याचवेळी खानाचा एक प्रख्यात सरदार नामदार खान हा कल्याण भिवंडी भागात स्वराज्य तुडवीत सुटला होता. खान मोठा शूर होता. त्याचा मोड केलाच पाहिजे असे महाराजांनी ठरविले. ते स्वतः जाण्यास निघाले, परंतु तेवढ्यात त्यांना खबर आली की सिंहगडावर उर्फ कोंढाण्यावर काहीतरी फितूर फितवा झाला आहे. म्हणून त्यांनी नामदार खानावर छापा घालण्याचा बेत पुढे ढकलला व मोरोपंत पिंगळे, निळोपंत, गोंधजी पांढरे, रुमाजी आहिरे, कोंडाजी नाईक वगैरे मंडळींना सिंहगडावर रवाना केले व गडाचा बंदोबस्त उत्तम ठेवण्यास सांगितले. सिंहगड स्वराज्यात होता. गडावर फितवा व्हावा ही गोष्ट चिंतेची होती. बरे, नेमके फितूर कोण कोण आहेत हे तरी कसे समजावे, म्हणून वरील मंडळीस सबंध गडावर पांगून मिसळून जागे राहण्याची सूचना महाराजांनी दिली.
गडावर काहीही विपरीत प्रकार अजिबात घडला नाही. मग महाराज निर्धास्त मनाने पेन कल्याणवर निघाले. त्यांच्याबरोबर जावळीचे सुभेदार कृष्णाजी बाबाजी व वाघोजी तुपे हे होते. नामदार खानाचा तळ पेन कल्याणजवळ मिऱ्या डोंगरावर होता. महाराजांनी अकस्मात डोंगरावर चढून जाऊन खानाच्या तळावर झडप घातली आणि खानाचा फौजेची दानादान उडवून दिली. त्याचा पराभव केला. पळापळ, पडापड आणि मरामर उडाली. फत्ते केली, पण घात झाला. कृष्णाजी बाबाजी सुभेदार ठार झाले. वाघोजी तुपेही जखमी झाले. युद्धकर्म कठीण, हे नुकसान सोसण्याशिवाय गत्यंतर नाही आणि यशही त्याविना नाही. पेन कल्याणची मिऱ्या डोंगरावरील लढाई इसवी सन 1662च्या प्रारंभी झाली. ही मोहीम फत्ते झाल्यावर महाराज राजगडावर परतले. नेतोजी पालकर छापे घालीतच होता. शाहिस्तेखानाला आतापर्यंतच्या एकूण मोहिमेत लक्षात घेण्यासारखा फक्त एकच विजय मिळाला होता, तो म्हणजे चाकणचा. 77,000 घोडदळ, अफाट पायदळ व अफाट तोफखाना असूनही त्या मानाने आत्तापर्यंत त्याने काहीच विशेष केले नव्हते. उलट कारतलब व नामदार या दोन खानांचे सणसणीत अपयशच डोळ्यात भरण्यासारखे होते. महाराजांनी आपल्या मंत्रिमंडळात आणखी महत्त्वाचा बदल केला. मोरोपंत पिंगळे हे आत्तापर्यंत मुजुमदारी करीत होते. त्यांची मुजुमदारी निळो सोनदेवास दिली व त्यांना पेशवेपद दिले. दिनांक 3 एप्रिल 1662. अनाजी दत्तो प्रभोनीकर हे वाकनीशी करीत होते. त्यांना सुरनिशीचा हुद्दा सांगितला. दिनांक 16 ऑगस्ट 1662. मध्यंतरी शाहिस्तेखानाचे दोघे सरदार सराफ राजखान व नामदार खान मिऱ्या डोंगरावर पराभूत झालेला. या दोघांची व नेतोजी पालकराची सुप्याजवळ ससैन्य चकमक झडली. त्यात या दोघांनी नेतोजीचा पराभव करून लूट मिळवली. नेतोजीचा पराभव झाला म्हणजे नेमके काय झाले हे समजत नाही, परंतु मोगल शूरांनी या प्रसंगी मिळवलेल्या लुटीचा पूर्ण तपशील उपलब्ध आहे. त्यात एकंदर 65 जिन्नस नोंदवले आहेत. त्यात बैल 153, घोड्या व शिंगरे मिळून 8 जनावरे, 34 तोळे व 3.5 मासे रुपये आणि सोने फक्त 7च मासे आहे. वास्तविक हे एवढेच फक्त त्यात मोलाचे जिन्नस होते. लूट अगदीच क्षुद्र म्हणावी लागेल. पण हे मोगल सरदार म्हणजे महाघमेंडखोर.
तिळा एवढे केले की गगना एवढे भासवावे ही यांची रीत. त्यांनी ही लूट मोठ्या दिमाखाने औरंगजेबाकडे थेट रवाना केली. दिनांक 25 मे 1662. नेतोजीच्या बंदोबस्तासाठी सराफराज खान वगैरे एकूण 18 सरदार व रायबागीन फार खटपट करीत होती. यावरून नेतोजीच्या हुतुतीची कल्पना येईल. या वर्षीचा पावसाळा उतरणीस लागल्यावर एके दिवशी वेंगुर्ल्याच्या बंदरात एक फार बडी व्यक्ती गलबतातून उतरली. बडी बेगम साहेबा मक्केची यात्रा करून बाई परत आल्या. दिनांक 30 ऑगस्ट 1662. येताना प्रवासात बाईंना गोऱ्या चाचे लोकांचा उपद्रव फार झाला, पण एकंदरीत थोडक्यावरच निभावले. कोकणात राजापूर वगैरे जो मुलूक महाराजांनी कब्जा केला होता त्याला विजापुराच्या आदिलशहांनी मान्यता दिली. पुण्यात शाहिस्तेखानाची छावणी इतकी अफाट होती की तिच्या खाण्यापिण्यापायी पुणे प्रांत ओस पडला. तो फार हाल सहन करीत होता. सर्वत्र गनिमांची धावणी सुरू होती. या वारेमाप फौजेच्या धाडी थांबवायच्या तरी कशा? मोगली फौजा रोहिड खोऱ्यापर्यंत धावणी करू लागलेल्या पाहून महाराजांनी बाजी सर्जेराव जेधे यास पत्र लिहून रयतेस जपण्याची सक्त आज्ञा दिली. महाराज प्रजेला किती माया ममतेने जपत असत पहा हे पत्र. माननीय अनाम सर्जेराव जेधे देशमुख, रोहिड खोरे प्रती राजश्री शिवाजीराजे सलास सतैन अलप मोगल प्रस्तुत तुमच्या तपियात धावणीस येताती म्हणून जासुदानी समाचार आणिला आहे. तरी तुम्हास रोखा अहडताच तुम्ही तमाम आपले तपियात गावाचा गाव ताकिदी करून माणसे लेकरबाळे समत तमाम रयती लोकास घाटाखाले बांका जागा असेल तिथे पाठवणे. जेथे गनिमाचा आजार पोहोचेना ऐशा जागेआसी पाठवणे. ये कामास हयगे न करणे. रोखा अहडताच सदरहू लिहिलेप्रमाणे अंमल करणे. ऐसियासी तुम्हापासून अंतर पडल्यावरी मोगल जे बांध धरून नेतील त्याचे पाप तुमचा माथा बैसेल. ऐसे समजून गावाचा गाव हिंडोन रातीचा दिवस करून लोकाची माणसे घाटाखाली जागा असेल तेथे पाठवणे. या कामास एक घडीचा दिरंग न करणे. तुम्ही आपले जागा हुशार असणे. गावगणना ही सडेकडील सेतपोत जतन करावया जे असतील त्यासही तुम्ही सांगणे की डोंगरवर आसिरा कुबूल जागा असेल ऐसी त्यासी सांगणे.
व गनिम दुरून नजरेस पडताच त्याचे धावणीची वाट चुकवून पळून जाणे. तुम्ही आपले जागा हुशार असणे. मोर्तोबसूद मर्यादेव विराजते. तेहरीक 20 माहे रबीउल. हे पत्र दिनांक 23 ऑक्टोबर 1662ला लिहिलेले आहे. राजधर्म हाच महाराजांचा धर्म होता. राजा म्हणजे पृथ्वीचा पती आणि प्रजेचा पिता. प्रवर्तता प्रकृती हिताय पार्थिव.
आम्ही शिवबाचे मावळे.